असलं भांडी. आता मी धुते सगळी भांडी हा.
जोर लावून घासा जरा. अगं बाय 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 बाय, एवढा जोर, भांड फुटल आमचं.
नाही फुटत.
खराब झाल्याच होय लय.
हा.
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 बाई, दोन दोन हाताने भांडी घासणं चाललंय. हा, पाठीमागणं घासा की.
बघ किती मड आहे बघा.
हा.
चहाचा मळ आहे सगळा.
हम्म.
चहाचा. आपण ताटली खातो ना, आपण भाजी खातो ना, त्याचा मळ आहे.
त्याच्यात होय. अन कोण चहा पितं त्याच्यात?
हा?
चहा कोण पित?
ही रोज पितीस चहा नाही, सगळी खराब करते भांडी.
कोणी? कशात? तेव्हा तुम्हाला म्हणते मामी रोज चहा पिती पितळीत आणि भांडी खराब करते.
मी रोज धुते आणि जमते ना तू.
हा. हा हा, काय करते?
रोज धुते आणि जमती.
दमती. मग ती चहा पितात म्हणून तू घासून काढते.
हा.
आणि तू नाही पित का?
नाही.
तू कशात पिती?
मी तर फुल स्वच्छ द्यायची पीठ.
हा, निघाली का आता?
नाही, स्वच्छ नाही निघाली.
का आखी वडी नासावता का?
आ.
आखी वडी नासावता. हा, क्या चमक रहा है. निघालं का चांगलं? हा, मग राहून द्या आता.